आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
दलित समाजाच्या स्मशानभूमीच्या प्रश्नासाठी लाल सेनेच्या वतीने 10 डिसेंबर पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मसन आंदोलन करण्यात येणार आहे. मौजे खळी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी या गावातील मातंग समाज व इतर दलित समाज मागील शेकडो वर्षापासून गोदावरी नदीच्या काठावर मयत व्यक्तींवर अंतिम संस्कार करत आलेला आहे. सदरील जागा मातंग व दलित समाजाच्या स्मशानभूमीची वहिवाटाची जागा असून जिचा भूमापन क्रमांक 01 असून भोगवाटदार वर्ग 2 आणि क्षेत्रफळ 80 आर व फेरफार क्रमांक 9394 तर भोगवाटदार म्हणून सरकारी गोठण असा उल्लेख महसूल अभिलेखावर आढळून येत आहे. वरीलप्रमाणे महसूल अभिलेखावर असलेल्या सरकारी गोठण जमिनीवर मातंग दलित समाज वर्षानुवर्षे अंतिम संस्कार करत असल्यामुळे सदरील जागा वहिवाटीची असून मातंग समाज स्मशानभूमीची जागा अशी नोंद घेणे गरजेचे असताना देखील आजगयात नोंद घेतलेली नाही. त्यामुळे आज घडीला क्षेत्रफळाच्या व हद्दखुनाच्या कारणावरून स्मशानभूमी लगतच्या शेतकऱ्यांसोबत वाद होत आहे. मातंग दलित समाजाच्या स्मशानभूमी जागा अशी नोंद नसल्यामुळे मातंग समाजाला सदरील जागेवरून बेदखल करण्याचे कटकारस्थान सुरू झालेले आहे. त्यामुळे स्मशानभूमीच्या जागेच्या कारणावरून मौजे खळी या गावात मातंग व इतर भिन्न समूहामध्ये तणाव निर्माण होऊन वाद घडू शकतो. या दिलेल्या जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे अशी मागणी करण्यात आली आहे की मौजे खळी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी या गावातील भूमापन क्रमांक 01 मधील सरकारी गोठण जमिनीचा उल्लेख असलेल्या 7/12 महसुली अभिलेखावर मातंग समाजाची स्मशानभूमी असा उल्लेख करून तात्काळ फेरफार करण्यात यावा. सदरील स्मशानभूमीला संरक्षण भिंत उभारून सुविधा निर्माण करण्यात याव्यात. या मागणीसाठी मौजे खळी, तालुका गंगाखेड या गावातील मातंग दलित समाजाच्या सहभागातून लाल सेनेच्या वतीने जागतिक मानवी हक्क दिन 10 डिसेंबर 2024 रोजी जिल्हाधिकारी परभणी यांच्या कार्यालयासमोर 11 वाजल्यापासून मसन आंदोलन करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने आज जिल्हाधिकारी परभणी यांना निवेदन सादर करण्यात आले. सदरील निवेदनावर लाल सेनेचे गणपत भिसे, अविनाश मोरे, कोंडीबा जाधव, सीतांत भिसे, बालासाहेब दशरथ सावळे, दिनकर मुरीबा उफाडे, करण सुदाम सावळे यांच्यासह इतरही लाल सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही परभणी जिल्हाधिकारी सन्माननीय रघुनाथ गावडे साहेब यांना भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन असं आहे की मौजे खळी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी या गावामध्ये सरकारी गावठाणाची जमीन आहे, जवळपास 80 आर जमीन आहे आणि त्या जमिनीवर गेल्या शेकडो वर्षापासून मातंग असतील, दलित असतील, अशा पद्धतीचे हे जे काही समाज आहेत त्या ठिकाणी ती जागा स्मशानभूमीची जागा म्हणून अंत्यसंस्कारासाठी वापरतात. परंतु महसुली अभिलेखावर आत्तापर्यंत ह्या वहिवाटीच्या जमिनीची अजूनही कुणी नोंद घेतलेली नाही. म्हणून आता अलीकडे असे प्रॉब्लेम येऊ लागले की आम्हाला विचारलं जातं की तुमचं कुठंच नोंद नाही आणि म्हणून मग आम्हाला कुठल्या डेव्हलपमेंटचा फंड बी आणता येत नाही, तिथं कुठली विकास योजना राबवता येत नाही. म्हणून अशा पद्धतीची जी परिस्थिती आहे तर आम्ही जिल्हाधिकारी महोदय यांच्या कानावर टाकलेलं आहे आणि जिल्हाधिकारी महोदयाने हा जे काही आमचं निवेदन आहे ते माननीय कहा तो तय था चिरागा हर एक घर के लिए, यहाँ तो मैसर नहीं शहरों के लिए.
विशेष मला एक सांग,
म्हणजे हे दुष्यंत कुमारांनी म्हणजे किती वर्षापूर्वी लिहून ठेवलेलं आहे की म्हणजे शहरामध्येच अजून सुविधा नाहीत तर तुम्ही ग्रामीण भागातल्या सुविधांचा काय तुम्ही विचार करणार आहात. आणि म्हणून तुमच्या माझ्यासारख्या चळवळीतील कार्यकर्त्यांचं ही जबाबदारी आहे की गाव खेड्यातील जे काही ह्या अशा पद्धतीच्या उपेक्षित वंचित दलित समाजाचे जे प्रश्न आहेत ते शासन प्रशासनाकडे घेऊन येणे आणि त्या प्रशासनाच्या सोडवणुकीसाठी आपण प्रयत्न करणे ही आपली जबाबदारी आहे.
राजकीय उदासीनता दिसते, काय फरक पडतोय का?
देशाची परिस्थिती अशी आहे की मॅन, मनी आणि मसल पॉवरवर या देशातले सगळे पूर्ण शासन प्रशासन चालत आलेलं आहे आणि म्हणून उपेक्षित वंचित दलितांच्या प्रश्नाकडे ना राज्यकर्त्याचं लक्ष आहे ना प्रशासनाचं लक्ष आहे. आणि म्हणून वारंवार आम्हाला जे काही यावं लागतंय की हा आमचा प्रश्न आहे की म्हणजे तुम्ही सुपर पॉवर इंडियाचे स्वप्न तुम्ही दाखवत आहात, परंतु सुपर पॉवर इंडिया तर बाजूला, आज गाव खेड्यामध्ये माणूस मेल्याच्या नंतर त्याला पुरायला किंवा जाळायला 2 फुटाची जागा सुद्धा नाही, हे या देशाचं वास्तव आहे.
लोकशाहीमध्ये सामान्य माणूस राजा, मग राजा फक्त नावालाच का, राजालाच निवडून द्यावं लागते बरं?
ना राजा नाही, मी अगोदरच काय म्हणलं की मॅन, मसल आणि मनी पॉवरवर या देशाची वाटचाल चालू आहे आणि म्हणून तुमच्या मुवमेंटची पॉवर किती आहे यावर तुमचे प्रश्न सुटत असतात.
बर बर बर
म्हणून असं इतकं काय असं वाईट मानून घेण्याची गरज नाही की आमच्यावर हा अन्याय होतोय म्हणून.
बर
आम्ही सुद्धा त्या अन्यायाच्या विरोधामध्ये जोपर्यंत आम्ही रस्त्यावर येत नाहीत, जोपर्यंत आम्ही शासन प्रशासनाकडे येऊन तुमचे मुद्दे मांडणार नाहीत, तोपर्यंत शासन प्रशासन सुद्धा तुमच्या प्रश्नाकडे स्वतःहून यायला येत नसतं.
बर.
आणि म्हणून आम्ही जे काय आता हे जे निवेदन दिलेलं आहे या निवेदनामध्ये आम्ही इशारा दिलेला आहे की जर तुम्ही आमच्या ह्या खळी गावातील जो प्रश्न आहे स्मशानभूमीचा तो जर सोडवला नाही तर उद्या 10 डिसेंबर 2024 रोजी जागतिक मानवी हक्क दिनी आम्ही जिल्हाधिकारी परभणी यांच्या कार्यालयासमोर आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत आणि त्या आंदोलनाचं नाव आहे मसन आंदोलन. म्हणजे मसनवाट्याच्या प्रश्नासाठी होणारं हे आंदोलन आहे आणि हा प्रश्न आम्ही या ठिकाणी सोडवणार आहोत असा आम्हाला विश्वास आहे.
खरोखर आता म्हणजे ह्याच्या अगोदर गोदाकाठला होती व्यवस्था आम्हाला अंतिम संस्कारासाठी, परंतु आता ते डॅम झाल्याच्या योगानं आम्हाला आता त्या ठिकाणी कसल्याच प्रकारची जागा नाही. आणि पूर्वीपासून आम्हाला जी जागा आमच्या खळी गावात आहे छोटीशी, त्या जागेमध्ये समजा जाळू देतेत, परंतु त्या जागेचं डेव्हलप करण्यासाठी काहीतरी प्रॉब्लेम आणण्याचा प्रयत्न करते.
अच्छा अच्छा, मागणी काय आता?
हा, बाकी काही नाही. काय मागणी काय? आताची मागणी काय आहे आम्हाला, ते साहेब जे म्हणलेत ह्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करावा. हा हा, मागणी पूर्ण.
तुमची मागणी पूर्ण करावी असं तुमचं म्हणणं आहे.
हा, हो हो साहेब, हो.